मला 55 वर्ष उसून काय उपयोग नाही मला.
मराठा आरक्षण मिळत नसल्याने आतापर्यंत अनेक युवकांनी आपली जीवनयात्रा संपवली. त्यात आज पुन्हा एकदा बीड शहरामध्ये एका ट्रॅव्हल चालकाने गळफास घेतल्याचे समोर आले. बीड शहरातील अंकुशनगर भागातील हा प्रकार आहे. ही माहिती समजल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी या कुटुंबाची सांत्वन करत सरकारला थेट इशाराच दिला आहे.
असं त्या बांधवांनी बलिदान देण्याच्या अगोदर लिहून ठेवलं आहे, मराठा आरक्षण सरकार देत नाही आहे, माझ्या समाजाचं वाटोळं व्हायला लागलं, माझा समाज मुद्दाम कोंडीत पकडलेला आहे सरकारनं. त्या बांधवांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे. ही समाजाविषयीची त्या बांधवांची माया आहे, ही समाजाच्या वेदना त्या लेकराला कळत आहेत. पण हे मराठ्यांच्या जीवावरती मोठ्या झालेल्या अवलादी सरकारमध्ये गेलेल्या पैदाशीला कळत नाही आहे गोरगरिबांचा आक्रोश आहे. मी नाही सोडत त्यांना आता, तुम्हालाही माहिती आहे, मी एकदा जर तराला लागलो ना तर मग सोडत नाही. मी यांना सोडत नाही आता.
आजची जी घटना घडली त्याच्यावर तुम्ही सरकारला धारेवर धरणार आहेत का, काय नवीन काय बोलणार आहेत का सरकारला?
मी सरकारला आता सोडतच नाही. त्यांनी जर आता ह्या बलिदानाची दखल घेऊन आचारसंहितेच्या आत मराठ्यांचं आरक्षण जर नाही दिलं तर यांना सुट्टी देत नाही. माझं कुटुंब समाजाचं उघड्यावर पडलं, राखरांगोळी केली, यांची राखरांगोळी केल्याशिवाय आता आम्ही सोडत नाही, यांना उघड्यावर पाडतो आम्ही.
मुख्यमंत्री दोन्ही.